मंडळी आहेत आणि जे चॅनलवाले आहेत त्यांनाच फक्त वरती अलाउड आहे.
कुस्ती सुरू नाही. थोडं थांबायचंय पृथ्वीराज, हे वातावरण निवळेपर्यंत सहकार्य करा. चॅनल्सवाल्यांना मी अगोदरही सांगितलंय, घराघरापर्यंत तुम्ही कुस्ती पोहोचवताय, खेड्यापाड्यामध्ये सगळं लाईव्ह दाखवताय, कौतुकाला पात्र आहात, परंतु शिस्त ठेवा.
जोपर्यंत खाली जाते तो कुस्ती सुरू करणार नाही. खाली व्हा, खाली व्हा. एकही मी कुस्ती सुरू करणार नाही. सगळ्यांनी खाली थांबा.
हॅलो. गणेशजी मोहोळ, रमाकांतजी साळुंके, सुदामजी मोहोळ, हनुमानजी मोहोळ, संदीपजी मोहोळ, विश्वासजी भरेकर, विठ्ठल पाभळ यांचे सहर्ष असं स्वागत.
चला या पैलवान
उपमहाराष्ट्र केसरी रवी पाटील, आशियार सुवर्ण पदक विजेता कृष्णांत फिरंगे
जगदीश सरवंडे जालना, लाल कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान, महाराष्ट्र केसरीचा एक प्रबळ दावेदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा भक्कम शरीरयष्टीचा पुणे जिल्ह्याचा
यांचं सर.
अभिमन्यु
पृथ्वीराज मोहोळ सलामी भेटली.
अहिल्यानगर विरुद्ध संकेत यादव परभणी निळपट्टी अशी कुस्ती चालू झालेली आहे.
गर्दन खेच सुरू आणि ताबा मिळवत पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई. पाठोपाठ भारंदाज डाव, पुन्हा 2 गुण, 0-4.
चेतन रेफाळे अहिल्यानगर काशोम श्रीकांत गवई
कुस्ती न्यूट्रल. सरपंचाचा इशारा, खड्या स्थितीमध्ये कुस्ती मध्यावर चालू.
एक कोच रेड रेड, एक कोच.
बोट पकडू नका पैलवान, सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, डाव करा, प्रतिडाव करा. बोटे पकडून ठेवणं, मनगट पकडून ठेवणं, दुसऱ्याला कुस्ती करण्यासाठी रोखणं यालाच तर निष्क्रियता म्हणतात. आक्रमक व्हा. मी अगोदरच सूचित केलंय, माती विभाग आणि गादी विभागाची पुन्हा एक फेरी होणार आहे. कुस्तीगीर आणि त्यांचे मार्गदर्शक महाराष्ट्र केसरी गट नोंद घ्या.
92 किलो गादी विभाग आकडा क्रमांक 1 वरती आपल्या कुस्त्या होणार आहेत. तयारी लागा.
चालू कुस्तीनंतर
92 किलो गादी विभाग.
लाईट व्यवस्थापक स्टेज जवळ या बरं.
विक्रमसिंह भोसले भंडारा लालपट्टी, दीपक शिंदे छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयारायचा आहे.
लाईट व्यवस्थापक अर्जंट इकडे स्टेज जवळ या.
महाराष्ट्र केसरी माते
पुन्हा एकदा ताबा मिळत पृथ्वीराजची 2 गुणांची कमाई, 0-6.
सरपंचाची सूचना, पलंडाव करा आणि बैठ्या स्थितीतून न्यूट्रल कुस्ती खड्या स्थितीमध्ये मध्यावर चालू.
ब्लू एकच कोच, ब्लू
सगळी बाहेर काढली, आता तुमची चार जण ते
ब्लू एकच कोच.
आणि कुणी दिला याला पाच
भरपूर
5,000 पब्लिक सांगत आज सगळे.
हा सगळे
हा,
तो वाटतं भरपूर असं.
एकाची कॅपॅसिटी 5,000 आहे ना त्या.
हम्म?
एकाची कॅपॅसिटी 5,000 आहे.
0-8. पहिल्या फेरीचे 30 सेकंद बाकी.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी विजयी.
काय म्हणतो?
काही नाही.
आविष्कार गावडे लाल पट्टी आणि करण सिंह देसाई कोल्हापूर निळी पट्टी.
तिकडं सांगा नाही करा तिथं कुस्ती थांबा तुम्ही घरी घेऊन जा म्हणा
पहिल्या फेरीची समाप्ती 0-8. कुस्ती चालू असताना एक मार्गदर्शक, विश्रांतीच्या वेळेला 2. दुसऱ्या फेरीला प्रारंभ होतोय.
हो बाबा,
थांबवा म्हणे.
काय
म्हणजे त्यांनी हे बघ ना.
नाही, योग्य केलाय आपल्याला उद्या येणार. हा हा, थांबवणार नाही कुस्ती, थांबवणार नाही. लाईन चाललेली कुस्ती घ्यावं लागेल, कारण आमचा परत सेकंड राऊंड आहे त्यांचा. हा असं काय, हा सेकंड राऊंड मग काय 10 वाजे का कुस्ती. हॅलो, हा दादा,
सरपंचांची सूचना, कुस्तीची टाळाटाळ करू नका, अन्यथा आपल्याला क्वेश्चन पॉइंट देण्यात येईल.
फोन आबा मला इकडे. हा हा बोल. Mike
hello.
Mayurji Raut यांचे सहर्ष स्वागत.
हॅलो. प्राध्यापक शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त मान्य दिनेशजी गुंड सर आकडा क्रमांक 1 वरती चॅलेंज आले.
Chetan Repale Ahilyanagar red costume, Siddhant Gavai Akola blue costume. Maharashtra Kesari गादी विभागाची पुढील लढत. मॅट जवळ दोन्ही पैलवान. आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती पृथ्वीराज मोहोळ. पृथ्वीराज मोहोळ विजय. चेतन रेपाळे रेड काशूम पहिला पुकार, सिद्धांत गवई अकोला ब्लू काशूम पहिला पुकार. अहिल्यानगरचा चेतन रेपाळे.
अहिल्यानगर शहरामध्ये गोरक्षकांचं काम करणारे सर्व बजरंग दलचे गोरक्षक या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
Blue 4 points, blue 4 points. Challenge परत करा. चॅलेंज लॉस नाही,
सुनीलजी रामदासी साहेब यांचं सहर्ष असं स्वागत.
चॅलेंज लॉस नाहीये, गुणांमध्ये बदल झालाय. चॅलेंज परत करा. ब्लू 4 पॉइंट्स. कुस्ती चालू करा. ज्या वेळेला निर्णयामध्ये बदल होतो त्यावेळेला चॅलेंज लॉस हो ना, गुणांमध्ये बदल झाला ना.
यानंतर तयार आहे Vaijnath Kadam Beed red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume तयार राहा.
का नाही, त्याचा होल्ड कंटिन्यू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये आविष्कार गावडे पुणे शहर विजयी.
Vaijnath Kadam red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume पुढील कुस्ती. त्यानंतर Hanuman Nirgude Hingoli red costume, Tushar Thombare Satara blue costume, Bablu Chavan Jalgaon red costume, Prasad Saste Pimpri Chinchwad blue costume, Sushant Tambolkar Kolhapur red costume, हर्षद जांभरे वर्धा ब्ल्यू कास्ट्यूम आणि त्यानंतर हर्षद कोकाटे पुणे शहर रेड कास्ट्यूम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्ल्यू कास्ट्यूम.
पुन्हा एकदा प्राध्यापक दिनेश
तयारीत रहा पैलवान.
गौरव कुन्नार बुलढाणा लालपट्टी
रेडनं धोकादायक स्थितीमध्ये होल्ड केलाय. Red 2 points, challenge lost, red 1 more.
आणि तुषार माने मुंबई उपनगर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत यादव झालेला आहे.
गौरव कुन्नार बुलढाणा पहिला पुकार.
विक्रमसिंह भोसले भंडारा.